विद्यार्थी मित्रो, आज एका नव्या प्रश्नाबद्दल आपण चर्चा करणार आहोत. तो प्रश्न असा आहे की एका विद्यार्थ्यानं विचारलं की मी ही परीक्षा रिपीट देऊ का, रिपीट करू का, नीट रिपीट करू का? तर ही जी काही माहिती मी आता सांगणार आहे ती कोणती परीक्षा रिपीट करायचं असेल तर काय पथ्य पाळलं पाहिजे या संदर्भामध्ये हे मार्गदर्शन तुम्हाला उपयुक्त ठरू शकते. तर रिपीट करणं म्हणजे काय, पुन्हा ती परीक्षा देणं. पण परीक्षा पुन्हा द्या, परंतु त्यासाठी आपल्याला पुन्हा काही करायचं नाही हे ठरवणं गरजेचं आहे. चुका रिपीट करू नका आणि चुका रिपीट होणार नाही यासाठी काळजी घ्यावी लागेल. त्यासाठी स्वतःला प्रामाणिकपणे तपासावं लागेल. आपण स्वतः स्वतःचा तपासणीस होणं गरजेचं आहे आणि आपल्या खरंच खरंच आपल्या काय चुका घडल्या प्रामाणिकपणे लिहिलं पाहिजे. लिहून ठेवा, लिहा एक दोन तीन चार काय शंभर पन्नास असतील त्या. आणि या चुका आता मी करणार नाही अशी शपथ घेऊन टाका. दुसरी महत्त्वाची गोष्ट, कोणत्याही परिवर्तनाचं पाऊल जे कुठे परिवर्तनाचं पहिलं पाऊल काय असते, यशाचं पहिलं पाऊल काय असते, तर आपल्या मानसिकतेत बदल करणं असते. जी मानसिकता तुम्हाला यशापासून रोखते, परिवर्तनापासून रोखते, परिवर्तनाशिवाय यश नसते. म्हणून मानसिकतेत बदल करणं गरजेचं आहे. आता मानसिकतेत बदल करणं म्हणजे काय करणं? आपल्याला रागात जगणे हे हा मानसिकतेचाच एक भाग आहे. कोणाच्या तरी आपलं ध्येय सोडून इतर गोष्टीच्या मागे लागणे हे तुम्हाला रिपीट करता येणार नाही. आता ध्येय तुमचं जी परीक्षा द्यायची आहे उत्तीर्ण, त्यावरच पूर्णपणे, जसं छत्रपती शिवरायांनी शपथ घेतली स्वराज्य निर्माण करण्याची, अशी शपथ अंतकरणापासून घ्यावी लागेल तुम्हाला की माझ्या ध्येयासाठीच मी आता माझं शहाणपण, माझं कौशल्य, माझी शक्ती मी मला वापरायची आहे. मोहापासून मला दूर राहायचं आहे. अनेक मोह असतात मित्र माणसाच्या आयुष्यामध्ये, तुम्हाला ते आकर्षित करतात आणि आकर्षण पण घेतात. अशी वेळी तुम्हाला ठाम राहावं लागेल, तुमच्या तुमच्या ध्येयावर तुम्हाला प्रेम करावं लागेल.
आणि मानसिकता सकारात्मक ठेवावी लागेल. मग काय होते की काय नाही की करून बघावं म्हणायलो, होते की नाही की खूप टफ दिसायले, ह्या मानसिकतेत असाल तर तुम्ही रिपीट करू नका. कारण भिकाऱ्याच्या मानसिकतेत जगून राजा बनता येत नाही, तसं पराभूत मानसिकतेत जगून विजय प्राप्त करता येत नाही. होते, मी करू शकतो, माझ्या प्र त्या चुका टाळणार आहे आणि माझ्या प्रत्येक क्षमतेचा, कौशल्यांचा, शहाणपणाचा वापर मी करणारच आहे. I am a winner या भूमिकेत तुम्ही जगा. मनातला द्वेष, तिरस्कार, अहंकार, राग हे तुम्हाला बाजूला ठेवावं लागेल. लोक बा राग करतील, लोक तिरस्कार करतील, लोक त्याला जसं वागायचं वागतील, त्यांना काही ती परीक्षा द्यायची नाही, तुम्हाला द्यायचं. नटाने, नाटकातला नट आहे समजा, नाट्य कलावंत आहे, नाट्य कलावंतांना त्याला जी भूमिका दिलेली आहे ती द्यावी करावी लागेल. प्रेक्षक नाटक बघायला आलेले त्यांनी जसं वागायला तसं तुम्हाला वागता येणार आहे का? ते काही करतील, मग ते सोडून जातील नाटक, जाऊन पण काहीतरी नाटक करून येतील अजून परत. तुम्हाला मात्र नाटक सोडता येणार नाही नट म्हणून. तसं तुम्ही इतरांची तुलना करत बसू नका आणि अपयशी उदाहरणं डोळ्यासमोर ठेवू नका. तर प्रतिकूल परिस्थितीतून यश संपादन केलेल्या विद्यार्थ्यांना डोळ्यासमोर ठेवून वाटचाल करा. तो करू शकतो तर मी करू शकतो, तो करू शकतो तर मी करू शकतो, त्याच्यापेक्षा मी हुशार आहे, मी मेहनती आहे, मी कष्टाळू आहे, मी जिद्दी आहे, माझ्यामध्ये प्रचंड असा आत्मविश्वास आहे आणि मी यश मी हे यश साध्य करणार आहे, असं सातत्यानं स्वतःला सांगा. आणि तुमच्या विचारातही बदल करून टाका. होत न होणार, होते का होणार नाही, हे करून काय फायदा आहे, ते करून फायदा आहे, ते केल्यानं काय फायदा आहे, हे केल्यानं काय फायदा आहे, असा नकारात्मक विचार आयुष्यात अपयशाचं विष आणते मित्रांनो. म्हणून नकारात्मक विचार तुम्हाला सोडून द्यावा लागेल. उदासीनता, नैराश्य, दुःख, वेदना, मानसिक स्वरूप आहे, ह्याला त्याग करावा लागेल तुम्हाला. अगदी फ्री माइंड नाही का अभ्यास करावा लागेल, खुश होऊन अभ्यास करावा लागेल, आत्मविश्वासानं अभ्यास करावा. कारण काय होतं माहिती आहे काय, तुम्ही रागात असा राहाल, तुम्ही नैराश्यात राहाल, उदासीनतेत राहाल, द्विधावस्थेत राहाल, तुमची एनर्जी मायनस होत असते.
एनर्जी कमी होत असते, एनर्जीला उत्तरती कळा लागते आणि ऊर्जा, एनर्जी नसेल तर कुठल्याही क्षेत्रामध्ये आपण यश मिळवू शकत नाही. विद्यार्थी मित्रांनो, आपलं महत्त्व, मी माझा जन्म या कशासाठी झालेले आहे? राग करत बसण्याला, रुसून बसण्याला किंवा ऐश आराम करण्याला, इकडे तिकडे फिरण्याला, मोबाईलमध्ये वेळ घालण्याला, याच्यासाठी माझा जन्म झालेला नाही हे स्वतः तुम्ही सांगा. आणि मोबाईल मी वापरणार, परंतु माझ्या ध्येयासाठीच वापरणार, चॅटिंगसाठी नाही. तर प्रेरणादायी व्हिडिओ ऐकेल मी रोज. कारण ते लक्षात ठेवा, तुम्हाला ह्या बदल करून घ्यावे लागेल. तुम्ही दररोज मोटिवेशनचा एखादा व्हिडिओ ऐका, एखादा चार एखादं पेज मोटिवेशनल पुस्तक वाचा. कारण तुम्हाला स्वतःच्या माइंडला सातत्यानं ऊर्जा, प्रेरणा, प्रोत्साहन द्यावं लागेल आणि स्वतः यशा प्रत्येक पाऊल माझ्या यशाच्या जवळ जात आहे हा विचारही करावा लागेल. जात आहे, जात नाही असा विचार करू नका, जात आहे असा विचार कराल तुम्ही जाल. आणि माझा यासाठी जन्म, यशासाठी माझा जन्म झालेला आहे असा विचार मनामध्ये ठामपणे पाळा. आणि लक्षात ठेवा, तुमच्या जे प्रश्न आहेत, समस्या आहेत, अडचणी आहेत, अडथळे आहेत, याकडे संधी म्हणून बघा. अधिक मी सक्षम झालो आहे आता, मी अधिक परिपूर्ण झालो आहे, अनेक कन्सेप्ट माझ्या आता क्लिअर झाल्यात आणि याचा मला पुढच्या डिग्री मिळवताना फार उपयोग होणार आहे. माझा पुढचं चार साडेचार वर्ष जे काही मला लागणार आहेत माझी पुढची डिग्री संपादन करायला, ने ही परीक्षा पास होऊन, त्यासाठी मला माझ्या आता कन्सेप्ट क्लिअर झाल्यामुळे ती सहजतेनं पास होईल, सहजतेनं मेरिटमध्ये येईल तिकडे, असा विचार करा. हे वाया गेले म्हणून विचार करू नका. कोणतीच गोष्ट वाया जात नसते मित्रो. अनुभव ही आपल्या जीवनाची समृद्धी वाढवत असतो. म्हणून याकडे वेगळ्या नजरेनं बघा, याकडे लक्षात आलं याकडे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ऑब्जेक्टिव्ह टाईप स्वरूपाचेच प्रश्न वाचत बसू नका. गेल्या वर्षीच्या प्रश्नपत्रिका नक्की सोडवा, आतापर्यंतच्या प्रश्नपत्रिका सोडवा, नव्हे तर कसे प्रश्न येऊ शकतील हे तुम्हीच तयार करा आणि त्याची उत्तरं तुम्ही तयार करा, हे तर करा. पण त्या अगोदर तुम्ही ते प्रत्येक कन्सेप्ट मुळातून समजून घ्या. कारण ज्या गो कन्सेप्ट तुमच्या गेल्या वर्षी कन्सेप्ट मुळातून समजून घेतल्या नव्हत्या, ते सहजतेनं तुम्हाला समजलेल्या नव्हत्या आणि सहजतेने आठवत नव्हत्या, त्यावर जास्त काम करा, सुरुवात ते करा.
कारण मुळातून अभ्यास केल्याशिवाय टफ परीक्षामध्ये यश मिळत नसते. उगाच थोडा वेळ वाचलं गेलं आणि थोडं लिहिलं असं नाही आहे, हा जोक नाही आहे. हे एक याकडे लक्ष द्या. तर स्वतःच्या क्षमता, स्वतःचं कौशल्य, तर स्वतःचं शहाणपण ओळखा, स्वतःच्या क्षमतेला विकसित करा. हळूहळू विकस क्षमता विकसित होत राहते. हळूहळू विकसित करा, एकाच दिवशी करू नका. तुम्ही जर आता पाचच तास सहा तास अभ्यासाची सवय असेल तर उद्या बारा तास करतो असं नका करू. हळूहळू वाढवा, कारण हळूहळू क्ष वाढवत गेलेली क्षमता ही स्थिर राहते. अचानक वाढवलात तर ती काही दिवसानंतर तुम्हाला रिटर्न बाहेर यावं लागेल. त्यामुळे हळूहळू क्षमता वाढवा. हा एका तुमच्या जे काही बॅड हॅबिट्स असतील, तुम्हाला वाटत असतील जे आणि त्या यशाच्या आड आल्यात असं जर तुम्हाला वाटत असेल तर त्या बॅड हॅबिटला फुली मारा, पण ते एकाच वेळी मारू नका, हळूहळू त्याच्यातून बाहेर या. तर तुम्ही समजा दोन दोन तास चॅटिंग करत असाल तर दहा मिनटं करा, आता पंधरा मिनटं करा, जर जर जास्तच उबळ असेल तर. मग हळूहळू हळूहळू कमी करत करत करा, एकदम करू नका, कारण मनाच्या विरोधात एकदम वागणं, मनाला हळूहळू हळूहळू वळण लावावं लागते. एकाच वेळी एखादं तुम्हाला शेतकऱ्यांचे पोरं असतील तर तुम्हाला हे उदाहरण पटेल की गोरं पेटवायचं असते, म्हणजे त्याला अवताला झोपायचं असते, अवतासाठी त्या ब तयार करायचं असते. त्या या अगोदर त्यांना अवत हाणलेला नसतो, अवताला झोपलेला नसतो त्या गोऱ्याला. तर त्याला हळूहळू हळूहळू हळू त्याला तो पहिल्यांदा जो खांद्यावर ठेवूच देत नाही, दिलंची नागिन निघाल्यासारखा नाच करतो. पण त्या हळूहळू ठेवल्यानंतर तो पुन्हा आपोआपच आपली मान द्यायला लागतो. जो जो ठेवला की आपणच स्वतःच मान देतो. मग तसं मनाचंही तसंच आहे. त्याला जर हळूहळू हळूहळू पेटवलं, वळण लावलं मनाला, तर तो हळूहळू तुम्ही जे म्हणाल ते करायला तयार होते. लक्षात आलं? मन केले तैसे होये, धावडली ते ते जाये. म्हणजे आपण मन केलं तसं हो बनू शकते आणि आपण जिथं पाठवू तिथं जाऊ शकते आणि जिथं थांबवलं तिथं थांबू शकते. हा संतांचा विचार आहे. असाध्य ते साध्य करिता सायास कारण अभ्यास तुका म्हणे, निश्चयाचे बळ तुका म्हणे त्याची फळं. हे असे प्रेरणादायी विचार तुमच्यात ऊर्जा भरतात. आणि ऊर्जा केवळ अन्नातून पाण्यातूनच घ्यायची नसते, तर विचारातून ज्ञानातूनही ऊर्जा घ्यायची असते. म्हणून ते सुद्धा तुम्ही नवीन नजरेनं, सकारात्मक नजरेनं पहा. आणि काही जे तुमच्या मनात बसलेलं आहे, तुम्हाला काही गोष्टी सातत्यानं आठवतात, तुम्हाला त्याचा काही त्रास होत असेल तर ध्यान साधना करा.
मी कालच्याही व्हिडिओमध्ये याबद्दल सांगलं, आज तेवढ्याच थोडक्यात सांगतो की ध्यान साधनेनं तुमच्या मनात जे आत सबकॉन्शियस माइंडमध्ये बसलेलं आहे ते बाहेर निघते आणि ते बाहेर न नि-, निघता तसंच ठेवून तुम्ही रिपीट करत असाल तर तुमचं अपयश पण रिपीट होण्याची शक्यता आहे. मग ते तुम्ही काढा. त्यामुळे थोडं ध्यान साधनेला वेळ द्या, चांगल्या सकारात्मक वाचनाला द्या. आणि आता त्या चुका उघळत उगाळत बसू नका, बोध घ्या चुकापासून. वाळवंटात उभा आहे, हिरवळीचा शोध घेतोय, प्रत्येक प्रसंगापासून एक बोध घेतोय. अशा पद्धतीनं तुम्ही ह्या प्रतिकूल परिस्थितीत आहात असं जरी वाटलं तुम्हाला तर त्या प्रतिकूल परिस्थितीतून बोध घेऊन तुम्हाला आयुष्यात यशरूपी हिरवळ तयार करायची आहे हा विचार स्वतःला सांगा, स्वतः रुजवा. भविष्यात तुम्हाला तुम्ही जे काही आता निर्णय घेणार आहात ते जे अभ्यास करण्याचा, त्याचे भविष्यात फायदे तुम्ही जाणून घ्या. मनाला सांगा हे या हे असं घडणार आहे, मला एक उत्कृष्ट अधिकारी किंवा उत्कृष्ट डॉक्टर बनाय म्हणून मला सेवा करायची आहे, यासाठी मला ते बनायचं आहे, हे तुम्ही विचार. विधायक बदल जर तुम्ही केला तर तुमच्यामध्ये नक्की तुम्ही यशस्वी होऊ शकता. तुम्हाला तुम्ही तुम्हाला माहीत आहे तुमच्या काय चुका झाल्या होत्या आणि त्याला दुसऱ्यामुळे चुका झाल्या, कोणामुळे चुका झाल्या हे तुम्ही व ब्लेम करत बसू नका. ब्लेम करून यशावर क्लेम करता येत नाही, तर ब्लेम करून काय उपयोग नाही. तर आधी आता आणि आणखीन एक लक्षात ठेवा, तुम्ही एक तुम्हाला जे वाटतंय ना की यशाचा मार्ग असा सरळ सोपा अगदी सहज फुलातला नसतो. अनेक अडचणी येतात, अनेक अडथळे येतात, मध्येच काही तब्येत बिघडूही शकते एखाद्या वेळेस, काही डिस्टर्ब गोष्टी घडतात आयुष्यामध्ये. अशा परिस्थितीमध्ये एक स्वतःला सांगा, कुठल्याही सिच्युएशनमध्ये आता मी थांबणार नाही. कारण तुम्ही जर थांबत असाल मध्ये मध्ये हां कोणत्या तरी कारणानं, तर कुठल्याही परिस्थितीत मी थांबणार नाही हा निर्धार करा. कुठल्याच परिस्थितीत मी माझा मूड खराब होऊ देणार नाही आणि कुठल्याही परिस्थितीत मी अभ्यासापासून दूर राहणार नाही. घरी अभ्यास होत न नसेल तर शेतात जाऊन आम्ही अभ्यास करायचो. घरी अभ्यासाला स्वतंत्र रूम नव्हते, शेतात जाऊन अभ्यास करायचो, एखाद्या झाडाखाली बसायचो.
म्हणजे एखाद्या ठिकाणी अभ्यास होत नाही, दुसऱ्या ठिकाणी जाऊन बसून अभ्यास करा, पण कुठेही बसा पण अभ्यास करा. गच्चीवर बसा, कुठेही बसा पण अभ्यास करा. आणि ज्या मी तुम्हाला हेच सांगतो की तुम्ही एक विद्यार्थी म्हणाला की सर मला एसीत बसण्याची सवय होती, त्याने त्यामुळं मला त्या ठिकाणी गरमी होऊ लागली खूप प्रचंड अस्वस्थ, आणि त्यामुळं माझा मूड त्याच्यात लागला नाही आणि मूड लागला नसल्यामुळं मला अडथळा आला. तर ठीक आहे, आता यावर्षी तुम्हाला निर्णय निर्णय घ्यावा लागेल, फॅनमध्येच तेवढं बसा, एसीचा वापर करू नका. म्हणजे ज्या ज्या चुका झालेल्या असतील त्या परत करू नका. तुम्हाला ठरवायचं आहे, तुम्हाला जितकं माहीत आहे तितकं मला माहिती असणार नाही तुमचं जीवन, तर तुम्हीच सांगा. आणि तुम्हाला जर माझ्यासोबत काही गोष्टी शेअर करायच्या असतील आणि मार्गदर्शन घ्यायचं असेल तर nine seven six seven seven zero four six six zero four यावर संपर्क करा. Nine seven six seven seven zero four six zero four. आणि माझं Hanumant Bhopale यूट्यूब सोबत तुम्ही राहा. तुम्हाला वर्षभर मी या वेगवेगळ्या विषयावर अभ्यासाच्या अनुषंगानं तुम्हाला मी गायडन्स करणार आहे आणि हे मोफत असणार आहे गायडन्स. तर धन्यवाद.